आहो कुठून?
केजून.
आहो कुठून?
केजून.
इकडे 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 इकडे. म्हणून तर मी म्हणतोय, खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे ट्रेंड, वेगळे चर्चा, वेगळे व्हिडिओ जे व्हायरल होतात सोशल मीडियावर, ते नेमकं कोणाचे आणि कुठून सुरुवात झाली असते. एक डायलॉग सध्या खूप फेमस झालेला आहे. महाराष्ट्रातल्या अख्ख्या रील स्टारने या डायलॉगला डोक्यावर घेतलं आणि प्रत्येकजण हा डायलॉग मारतोय सतत. डायलॉग आहे तो, आहो कुठून, आहो कुठून, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. हा एक डायलॉग एका हॉटेलवाल्यानं मारलेला आहे. लातूर जिल्ह्यातला आहे तो. एका गावामध्ये जाणं, जिथं तो डायलॉग मारला, जो हॉटेलवाला आहे, सुरुवातीला आपण त्यांचा एक व्हिडिओ बघू. नेमकं व्हिडिओ तोच हॉटेलवाला, जो हॉटेलवाल्यानं सुरुवातीला हा डायलॉग मारला होता, जो डायलॉग अख्ख्या महाराष्ट्रातल्या रील स्टारनी डोक्यावर घेतलेला आहे. आपण सुरुवातीला एक व्हिडिओ बघू त्याचा आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवणार आहे. त्या हॉटेलवर जाणार आहे आणि नेमकं तो जो डायलॉग मारायला हॉटेलवाला आहे तो कोण आहे आणि त्यांची मुलाखत दाखवणार आहे. पाहूया सुरुवातीला एक व्हिडिओ आणि त्या व्हिडिओ नंतर काही दुसरे पण व्हिडिओ मी दाखवणार आहे. आता सुरुवातीला आपण जो व्हिडिओ आहे ना, अख्ख्या महाराष्ट्रात व्हायरल होतोय डायलॉग, तो डायलॉग मारलेला हॉटेलवाला, सुरुवातीचा व्हिडिओ बघू आणि त्याच्यानंतर त्याची मुलाखत बघू. आमचं चॅनल एक नंबरचं आहे. या चॅनलची वर 4 कोटी 60 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळे ट्रेंड जे काय चाललेले आहेत त्याच्यावरच मी तुम्हाला दररोज वेगळी मुलाखत, वेगळी चर्चा दाखवणार आहे. पाहूया त्या हॉटेलवाल्याचे डायलॉग कोणी पण मारायला लागले आणि ते इंस्टाग्रामवर जे व्हायरल झालेले व्हिडिओ आहेत ते सुरुवातीला आपण व्हिडिओ बघू आणि त्याच्यानंतर जो हॉटेलवाला आहे, सुरुवात ज्या केलेली आहे त्या डायलॉगची, त्या हॉटेलवाल्याचं पण एक आता आम्ही डायलॉग व्हिडिओ बनवणार आहेत. सुरुवातीला आपण महाराष्ट्रामध्ये जे व्हायरल होत आहेत काही व्हिडिओ याच डायलॉगवर, जे रील स्टार बनवतात, छोट्या मुलापासून ते अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले मंडळी असतील, ते रील्स बनवतात आणि खूप सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत व्हिडिओ. सुरुवातीला जे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत ते व्हिडिओ बघू आणि त्याच्यानंतर आपण या हॉटेलवाल्याची मुलाखत बघू. महाराष्ट्रात गाजत असलेला एकच डायलॉग, कुठून कुठून आहो कुठून, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायचं नाही. बघूया काय व्हिडिओ व्हायरल होतात आणि तो डायलॉग जो मारलेला सुरुवातीला कोणी मारलाय त्याची पण मुलाखत बघूया. चला.
नमस्कार मित्रांनो, आता आपण चालू करू आपलं. अहो कुठून?
केजून.
अहो कुठून?
केजून.
अहो कुठून?
केजून.
थेट भैयाची भेट केजून. खास दोन काळजाच्या तुकड्याला घेऊन भैया आपल्याला जलपरीला भेट. पडायल्यात पावसाच्या सरी, तरी भैया बसला नाही घरी. दोन काळजाच्या तुकड्याला घेऊन आलाय थेट जलपरी. भैयानं आपल्यापाशी चिकन थाळी खाल्ली. भैया साहेब, क्वालिटी कशी आहे हो?
एक नंबर.
क्वांटिटी कशी आहे हो?
एक नंबर.
आता इकडे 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 इकडे. म्हणून तर मी म्हणतोय, खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं. म्हणून तर मी म्हणतोय, नका बसू घरी, चला जलपरी.
चला जलपरी.
इकडे इकडे इकडे. खोट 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 बोलायचं नव, उग नव माय.
कुठून? घरून. आव कुठून? मी पण घरूनच. खोट खोट बोलायचं नाही. अहो खोटं नाही, आम्ही घरून आलो. तुम्ही कुठून? अहो ती घरून आल्या म्हणल्यावर मी बी घरून आलो असेल की. कॉपी कॉपी करायची नाही. इकडे इकडे इकडे. खोट खोट बोलायचं नाही. कॉपी कॉपी करायची नाही. ही जोडपं गलीतून पळत झाले होते, आम्ही ह्याला रंगे हात पकडलेला आहे. तर ह्यांना आपली पकडायची क्वालिटी आणि क्वांटिटी विचारा. बा, क्वालिटी आणि क्वांटिटी एकदा सांगा. आम्ही पावसामध्ये पळून जायला तर या माणसाने आम्हाला पकडलं. तर क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. खोट खोट बोलायचं नाही. कॉपी कॉपी करायची नाही. असं वरणाला जायचं आणि वरणाला पकडायचं. म्हणून तर मी म्हणतोय, पडायल्यात पावसाच्या सरी, नका बसू घरी, ध्यान असू लपड्यावरी. हॅशटॅग लपडी पकडणारी संघटना, महाराष्ट्र राज्य.
अरे कुठून?
ए म्हातारे.
खोटं बोलायचं नाही. सांगा.
क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी बी एक नंबर आहे.
खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
आहो कुठून, आहो कुठून, आहो कुठून?
अरे हा बाप, अरे तू मार, अरे बाप, पोलीस, अरे तू मार.
अरे कुठं?
अरे बाप साहेब,
साहेबाला चक्कर आली होती. खोट खोट बोलायचं नाही.
मी तुम्हाला सगळ्या कुठलाही ग्रामीण भागातला विषय असू द्या, आरपार आणि मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो आणि वेगळे विषय शोधून काढून तुम्हाला नेमकं खरे विषय काय आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या इंस्टाग्रामवर तुम्ही इंस्टाग्राम जर ओपन केलं तर उघडल्याबरोबर तुम्हाला एकच व्हिडिओ दिसतो आणि तो व्हिडिओ म्हणजे खोटं बोलायचं नाही असा एक डायलॉग आहे. आणि त्याच्या अगोदरचा एक आहे कुठून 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 म्हणून एक तरुण आहे. तरुण म्हणजे एक 30-35 वर्ष वय असेल, केस आहेत, थोडा असा जाडेला दिसतो, असा एक तरुण आहे आणि हॉटेल व्यावसायिक आहे. आता त्या हॉटेल व्यावसायिकाने सुरुवातीला एक डायलॉग मारला होता कुठून, कारण त्यांचं हॉटेल होतं आणि हॉटेलमध्ये सध्या हॉटेलचे ट्रेंड सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येकजण वेगवेगळे डायलॉग मारतात. यायलाच लागतंय, 10 कापले, 50 कापले आणि असे वेगवेगळे डायलॉग आहेत. पण लातूर तालुक्यातलं एक हॉटेल आहे आणि ते हॉटेल आहे मुरुडचं, जलपरी नाव आहे. मी त्या हॉटेलच्या समोरच बसलेलो आहे. खूप फेमस झाला डायलॉग. सुरुवातीला त्या हॉटेलच्या मालकानं एक हातरुमाल गळ्यात, हे गळ्यातला हातरुमाल असा आणि हातामध्ये धरला आणि असा हलवत हलवत कुठून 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 म्हणत त्याच्यानंतर त्यांनी खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही असे वेगळे डायलॉग मारले आणि ते डायलॉग अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतले. रील्स आहेत ना, त्याच्यावर खूप रील्स बनतात. पण सुरुवातीला डायलॉग कोणी मारला असा प्रश्न पडला असेल तुम्हाला. पण सुरुवातीला जो डायलॉग मारलेला माणूस आहे ना, तो जलपरीचा मालक आहे आणि रवी काळे नाव आहे, ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो.
सुरुवातीला तुमचं अभिनंदन की तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रानं तुम्हाला तुमचा डायलॉग डोक्यावर घेतला आणि कोणी पण रील्स बनवतंय आणि तुमचा डायलॉग जो आहे तो खूप फेमस झालाय. चांगले लोक, रील्स स्टार कोणताही असू द्या, महिला असो, पुरुष असो, शासकीय नोकरदार असू द्या, कुठल्याही क्षेत्रामध्ये फक्त एकच दिसतंय, कुठून आणि खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. सुरुवातीला तुमचं नाव सांगा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र सीताराम काळे. मी हॉटेल जलपरी सर्वे सर्वा. हा.
अच्छा, तुमचं गाव हेच आहे, कोणतं गाव आहे तुमचं?
माझं प्रॉपर गाव धनेगाव आहे, पर जवळपास आज 30-32 वर्ष झालं आम्ही मुरुडमध्ये राहतो. मग मुरुड म्हणाय काय हरकत नाही.
अच्छा, तुमचं ते एक डायलॉग खूप फेमस झाला की ते तुम्ही कुठून म्हणता ते वाकून, असं ते खूपच असं, जरा सुरुवात करा वरती.
<laughs> महत्वाचं तर कसं आहे माहितीये का, मी सरळ बोलत गेलो की माझ्या बारक्या मोठ्या भावाला बहिणीला आवडत गेलं. ऑफिसमध्ये बी आता समजा खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, अहो कुठून अहो कुठून, ही सरळ बोलत गेलो आणि माझ्या लहान मोठ्या भावाला आवडलं.
पण हे डायलॉग सुचला कसा तुम्ही आणि तोच का मारला डायलॉग की <laughs> म्हणजे असं काय काय होतं कारण त्याच्या मागचं?
<laughs>
त्या सध्या हॉटेलचे ट्रेंड सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये, वेगवेगळे डायलॉग मारतात.
म्हणजे कसं,
मग तुम्ही सुरुवातीला डायलॉग किती दिवस झाला मारला, सुरुवात कशी केली, कुठं कुठं?
सुरुवात कशी केली, आता बरेच कस्टमर येतात आपल्या हॉटेलला, प्रत्येकाच्या गावाचं नाव माहिती नसते, म्हणून मी सहज करायला गेलो, हातात रुमाल घेतला आणि आहो कुठून, ती मग मी आहो कुठून म्हणले की सगळे कस्टमर आपले म्हणायचे लातूरून, कोण म्हणायचं उदगीरून, कोण म्हणायचं बीडून, कोण सुंब्याहून, कोण करकट्याहून, असं असं वाढत गेलं.
हा.
ती ती सोशल मीडियाचं कसं आहे, मला थोडं समजलं सोशल मीडियामध्ये लय ताकद आहे म्हणून. तर ती सोशल मीडियानं अक्षरशः सगळेच डायलॉग आपले अहो कुठून, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, उगन हो माय, ही सगळे डायलॉग उचलले.
तुमची शाळा किती झाली?
माझं काय जास्त शिक्षण नाही, माझी 10वी आहे.
बर, असं आड असं गावरान बोलतोय तुम्ही, असं अडाणी माणसासारखं.
<laughs> नाही, जी नॅचरल आहे ती बोलतोय, तीच माझ्या भावाला बहिणीला आवडली.
हा हा हा. एक फोन आला, घ्या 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 फोन घ्या.
हा दादा. नाही दादा, इकडं काउंटरला होतो, ती मुलाखत चालू होती. बोला की दादा.
जसं आहे तसं दाखवू आपण पण त्यांचा फोन.
ती नाही, धंदा करतोय दादा. ती न्यूज नाही का, न्यूज वर आलते दादा. हा आहे की दादा. 6 महिने झाले. चांगला आहे तुम्हाला काय सर. हो <laughs> देतो आम्ही. हो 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 हो, देतो देतो. हो, कुठं पाठवू? दिवस मावळता या, म्हणजे 5:30 ते 7 बंद असते, त्या टायमात या तुम्ही.
या मग काय, मग मी पाठवून देऊ का पार्सल? बर बर बर, या या, कधी बी या दादा, नंबर एक आहे ती प्युअर आहे. या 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 दादा, या या.
बरं, आता तुम्हाला एक फोन आला होता, आता ग्राहकाचा फोन होता.
हा.
म्हणजे इतके वेळ किती, मला सांगा, आता हे तुम्ही डायलॉग मारला, अख्ख्या महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलं त्याला, काय वाटतं बरं तुम्हाला?
हा. हा. नाही, मला कसं आहे, मी सर्वसामान्य माणूस आहे. मला आनंद एका गोष्टीचा होतोय की कोणत्याही वयामध्ये जिद्द आणि चिकाटी असली की माणूस काहीही करू शकते. आता माझं रनिंग 37 चालू आहे. असं काय नव्हतं, मी सर्वसामान्य मासे धरून व्यवसाय करून पुढे आलेलो आहे. पण आज म्हणजे कष्ट केलं आणि सोशल मीडिया धरला तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपले डायलॉग गाजले आणि बारक्या भावाईनं बहिणीनं उचलले, त्याच्यात मी आनंदी आहे. माझं काय नाही, माझं काय जास्त नसते.
किती किती गिराईक होतं दिवसामध्ये?
जवळपास चांगलं कस्टमर आहे आपल्याला. आपल्याला 500-600 मुर्गे लागतात आणि 4-5 बकरे लागतात.
बर, जेवढं गिराईक करता तुम्ही?
हो हो, चांगलं गिऱ्हाईक आहे.
कधीपासून वाढला धंदा?
सोशल मीडिया धरल्यापासून जास्त वाढलं.
म्हणजे तुम्हाला सोशल मीडियाची ताकद कळली?
मला ताकद कधी कळाली की बाबा सोशल मीडिया आता मागले बरेच प्रकरण आहेत, कुणाला वरी नेलं कुणाला खाली घातलं, तर मी आपलं सरळ धरत गेलो. काही लोक पहिल्यांदा हसले, पण आता त्यांना बी माझ्यावर अभिमान वाटतंय.
काय सांगाल आता तुम्हाला, तुम्ही <clears throat> काही हॉटेलवाले मिळून कुठंतरी गेलते म्हणून पुण्याला वगैरे काय फिरायला, काय?
हा हा हा, सजना मूवीचं प्रमोशन होतं, त्याच्यामध्ये आम्ही चौघ जण होताव. जलपरीवाला म्हणजे मी आणि 77वाला म्हणजे लखन दादा, तिरंगावाला म्हणजे ती भोसले, लक्ष्मण भोसले, आणि त्याच्यानंतर भाग्यश्रीवाला नागेश, नागेश थोरात. आम्ही चौघ जण गेलताव, चौघ जण इन्व्हाइट होताव, चौघ जणांनी तिथं जाऊन व्यवस्थित कार्यक्रम करून आलो.
हे तुम्ही सगळे हॉटेलवाले एकमेकांशी संपर्कात आहेत का सगळे? पण आता भाग्यश्रीवाले, तिरंगा हॉटेलवाले, परत आणखीन म्हणजे हे तुमचे जे आहे तुम्ही 4-5 जण आहेत, एकमेकांच्या संपर्कात आहात तुम्हाला?
हो, मी तर सगळ्याच्या संपर्कात असतो. काही नाही, माझ्या डोक्यात काही नसते, मी सगळ्याला संपर्क करतो, सगळ्यासोबत चांगलं बोलतो, माझं काय नसतं.
बरं, तुमचा परिचय सांगा आम्हाला की आमच्या प्रेक्षकांना की तुमचं गाव, तुम्हाला किती भाऊ आहेत, तुम्ही कसं कुठं राहता, काय सगळं थोडं.
हो सांगतो. मित्रांनो, मी प्रॉपर धनेगाव डॅम, म्हणजे डॅम नाही का आपलं तळ, त्या गावचा मी आहे. मला एक भाऊ आणि दोन बहिणी आहेत आणि माझे वडील मत्स्य व्यवसाय करतेत, मी बी करत होतो, पण काहीतरी वेगळं म्हणून हॉटेल लाईन कडे वळालो 3 वर्षापूर्वी. तर मेहनत केल्यामुळं आज यश भेटलं किंवा लोकायला काय आवडतंय ते बघितलं आणि त्याच्यामध्ये 100% देऊन आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे.
तर तुम्हाला फोन किती येतात दिवसामध्ये? हे डायलॉग तुम्ही मारला, तुमचा नंबर आहे त्याच्याकडे लोकांकडे, आता किती सरासरी याच्यावर किती फोन आले
डायलॉग हो हो डायलॉग ऐकण्यासाठी जवळपास नाही नाही म्हणलं तरी 200-250 कॉल येतात मला दिवसामध्ये, 200-250 ऐकण्यासाठी.
दिवसामध्ये?
आणि एक दोन कस्टमर म्हणजे मित्र असे आहेत की संभाजीनगरला एक वकील साहेब आहेत, त्यांची मुलगी आहे, तिला माझे डायलॉग आवडल्याशी म्हणजे ऐकल्याशिवाय ती व्हिडिओ कॉल केल्याशिवाय जेवत नाही. त्या लेकरासाठी मी 2 मिनिटं देत असतो.
काय म्हणता तुम्हाला व्हिडिओ कॉल करून?
<laughs> हा, ती लेकरू आहे 7-8 वर्षाचं. ती काका खोटं बोलायचं नाही म्हणा. ती म्हणजे ती एक एकुलती एक मुलगी आहे सरांना, ती मला कॉल करते, मी त्या लेकरासाठी बी 1-2 मिनिट देत असतो.
बरं, मला एक म्हणायचं की तुमचा कुठलंच वाक्य असं सोडलं नाही की ते टोपे ते म्हणजे असं ते बरं तुमची कॉपी केली लोकांनी रील्स
टोपी काढायची इकडे इकडे <laughs> केली केली केली. आनंद वाटतो.
मग कुठलं सोडलं नाही.
आणि महत्वाचं काय आहे, ह्यांनी कॉपी केली म्हणून मी आज हित आहे. त्यांना आवडलं म्हणून त्यांनी कॉपी केली.
छोटे छोटे मुलं पण करतात,
हो, लहान लेकर बी म्हणतात खोट.
लपडे पकडणारी संघटना
<laughs> मी आजच बघितली कोण टोपीच करते. पाक आजी आजोबापासून सगळ्याला बुडापर्यंत, आपल्या न्यू जनरेशन पासून मिडल जनरेशन आणि बुडापर्यंत, म्हाताऱ्या लोकांपर्यंत, सगळ्यापर्यंत गेली.
फार ह्याच्यापर्यंत गेले, शेतकरी सुद्धा फॅन झाले तुमचे.
शेतकरी सुद्धा ती सरी टाकताना नका बसू घरी, चला ह्या सरी, तिकडून टाका खत, तिकडून टाका खत, खोट बोलायचं नाही. मज्जा गेलेत लोक, आनंदी आहेत, त्याच्यातच मी आनंदी आहे. मला असं वाटतंय.
तुम्हाला हे सगळं बघून तुम्हाला काय वाटतं सगळं?
नाही, मला असं वाटतंय की करायचं ठरवलं ना काही होऊ शकतंय. पण एक आहे की ह्या प्रेमाशिवाय काही होत नाही. सगळ्याला धरून चाललं तर सगळं होतं. पहिल्यांदा तर माझ्या आई वडिलाचा आशीर्वाद की मी आज ह्या लेवलला आहे. माझ्या वडिलाची मेहनत आणि भावाची परफेक्ट साथ. मी माझ्या वडिलाच्या पायाला पाय लावून चाललो म्हणून मी आज इथं आहे.
अच्छा, आता हे तुम्ही सगळं एवढं उभा केलं युनिट, काही शाखा वगैरे काढणार कुठं महाराष्ट्रामध्ये?
नाही नाही, माझ्यानंतर कसं आहे, माझ्यानंतर कोण व्यवसाय करणार नाही, कारण की हॉटेल लाईन मध्ये लय मेहनत आहे. येणारे कस्टमर किती येणार आहे ते माहित नसते आपल्याला.
तुम्ही जलपरीची शाखा कधी दुसरीकडे काय काढणारच काय?
नाही नाही, माझा काय प्लॅन तर नाही आणखीन, काय तसं डोक्यात नाही माझ्या.
ग्राहकांसाठी एक परत एकदा डायलॉग मारा की सुरू आधी बसून जा.
<laughs>
<laughs>
आहो कुठून, आहो कुठून, आहो कुठून, थेट मुरुडून. कोट कोट बोलायचं नाही,
ते तुम्ही खाली करताय मला,
कॉपी करायची नाही.
ते का तसं केलं ते?
नाही नाही नाही, सहज करायला गेलो, आवडलं बघ असं कॉपी मज्जामध्ये मज्जामध्ये खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं.
हा बरं, चालू, कंटिन्यू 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 चालू कर.
म्हणून तर मी म्हणतोय नका बसू घरी, चला जलपरी.
तुमचा फोन नंबर सांगा तुमचा.
9891011644 माझा फोन नंबर आहे.
तुमचा इन्स्टा ID सांगा.
रवी काळे 82255.
हॉटेल किती ते किती उघडं असतं? हॉटेलमध्ये काय काय मिळते आपल्या?
आपल्या हॉटेलमध्ये दम मुर्गा मिळतो, पुन्हा मटन डवारा मटन आहे स्पेशल. पण आपल्याकडे व्हेज भाजी फक्त एकच आहे, काजू करी, दुसरं नाही.
<laughs> दुसरं नाही, नॉन व्हेजच.
Non veg, non veg.
अच्छा, मग काय संदेश कराल आता तुमच्या अख्ख्या महाराष्ट्रातील प्रेक्षक चाहणार आहे तुम्हाला, तुमच्या चाहत्यांना काय संदेश कराल आणि ग्राहकांना काय कराल, व्यवसायधारकांना काय कराल?
मला एकच म्हणायचंय, नवीन जुने व्यावसायिक आहेत समजा नवीन आता यंग पिढी समजा हॉटेल लाईन कडे वळत असली तर त्यांनी एकच काम करावं की बाबा आपली जर ताकद काउंटर मध्ये राही बसायची असली किंवा एखादा शेफ नसला तुम्ही त्याच्या जागेवर जायची असली किंवा एखादा हेल्पर नसला ताट उचलायची तयारी असली तरच हॉटेल लाईन मध्ये उतरा, तुम्हाला यश 100% भेटणार. म्हणजे
अच्छा, प्रेक्षकांना ग्राहकांना काय आवाहन कराल?
ग्राहकांना काय आहे, ग्राहक माझ्याकडे येतंय, आनंदी होतंय, खुश होऊन जातोय.
अच्छा, बघा रवी काळे एक मासे पकडणारा तरुण हॉटेल व्यवसायात वळला आणि सहज डायलॉग मारला, आहो कुठून आहो कुठून, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, टोपी, यांचा कुठला डायलॉग सोडला नाही. रील्स स्टारने इकडे इकडं असं म्हणजे वेगळे वेगळे जे यांनी डायलॉग मारले त्यांचा एक शब्द सुद्धा असा कुठल्या रील्समध्ये दिसणार नाही असं नाही.
इकडे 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 इकडे.
यांच्या रील्सची कॉपी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत क्षेत्र कोणतंही असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये यांचा जो डायलॉग आहे सध्या फेमस झालेला आहे. आणि खरा डायलॉग कोणी मारला, रील्स तर सुरू आहे, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, असे रील्स सध्या आपल्याला इंस्टाग्राम ओपन केलं की बघायला मिळतात. पण त्याची सुरुवात कोणी केली होती तर रवी काळेने केली होती. लातूर तालुक्यातलं हे मुरुड गाव आहे आणि मुरुडपासून लातूरकडे जाताना उजव्या हाताला त्यांचं जलपरी हॉटेल आहे. सुरू झालेल्या हॉटेल आता बघा मागं गर्दी दिसतेच तुम्हाला.
आता जेवण चालू होतं 1 वाजता,
आणि हा 1 वाजता जेवण चालू होतं. किती वाजेपर्यंत असते?
1 ते 5:30, 5:30 ते 7 ब्रेक असते. साफसफाई मुलांना जेवायला, कामगारांना. पुन्हा 7ला चालू होते, 10:30ला बंद होते.
अच्छा, बघा म्हणजे त्यांचा जो व्यवसाय आहे या व्यवसायामधून सध्या हॉटेलचे ट्रेंड सुरू आहेत डायलॉग मारायचे. असाच एक डायलॉग त्यांनी मारला आणि अख्ख्या महाराष्ट्रानं त्यांना त्यांचा डायलॉग जो आहे तो डोक्यावर घेतला, त्यांची कॉपी केली. बऱ्याच ठिकाणी ह्यांचे डायलॉग सध्या फेमस आहेत. आणि या जलपरी जे हॉटेल आहे त्यांचं, या हॉटेलला सुद्धा सध्या गर्दी पाहायला मिळते, कारण एक डायलॉग सोशल मीडियाची काय ताकद असते ते ह्या पट्ट्यानं दाखवून दिलेलं आहे. म्हणून सुरुवातीला हा जो फेमस डायलॉग आहे ना तो कोणी मारला ते रवी काळेनंच मारला. मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता.
आणि सरचा स्वभाव भारी आहे, आनंद वाटला सर Time दिला माझ्यासाठी, मी आभारी आहे.
Thank you, thank you. मी हुकमत मुलानी, मुरुड, तालुका लातूर, जिल्हा लातूर.